जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Hello everyone, welcome back to our channel.
Welcome back to our channel.
आणि सगळ्यांनी बोला श्री स्वामी समर्थ, कारण की आलेलो आहोत अक्कलकोटला. काल धडपड धडपड करून आम्ही अक्कलकोटला स्वामींचा प्रसाद करण्यासाठी खूप म्हणजे बस
रात्री महाप्रसाद घेतला आणि खूपच मस्त होता. म्हणजे मला सकाळपासून उपवास सुटला तर खूप असं मस्त गुरुवारच एक तर मिळाला आणि महाप्रसाद मिळाला.
एक तर गुरुवारचं मिळालं,
गुरुवार, मार्गशीर्ष गुरुवार, सगळं काही. फक्त दर्शन घेताना यायला खूप लेट आणि आम्ही पण खूपच जास्त थकलेलो होतो.
थकलेलो होतो. म्हणजे 8-10 तास फक्त ड्रायव्हिंग केलं.
तर मग ट्रॅव्हलिंग ट्रॅव्हलिंग ट्रॅव्हलिंग. आता आज मस्तपैकी झोप काढली. तो हा जो आम्ही इथे स्टे केला ना, दुर्वांकू प्राईड, मस्त हॉटेल आहे, छान आहे, नवीनच आहे आणि खूप हां आणि छान आहे ओव्हरऑल.
नवीनच आहे, 3-4 महिनेच झालेत फक्त प्रॉपर्टीला.
फोटोज पण एवढे मस्त काढलेत, <laughs> फोटो काढायला पण छान आहे. तर आता रेडी झालो. इथून ॲक्च्युली जायचं आहे मला तुळजापूरला, म्हणून असं छान असं हिरवा चुडा वगैरे घातलेला आहे. <laughs>
आणि मी मस्त व्हाईट कुर्ता आणि जीन्स घातली आणि नानूला पण मस्त ट्रेडिशनल कपडे घातलेले आहेत.
ज्ञानूचा ड्रेस पण ग्रीन कलरचा आहे. तो ट्रॅव्हल करायचं आहे म्हणून अशी सॉफ्ट अशी कॉटनची साडी वेअर केलेली आहे. सो ट्रॅव्हल करायचं आणि प्लस देवदर्शन पण आहे. किती वेळ लाईनीत उभं राहील काय माहिती, सांगता नाही ना, म्हणून सॉफ्ट अशी मलमल कॉटनची साडी वेअर केलेली आहे मी. सो ही मी साडी इंस्टाग्राम हँडल काला धागा या ह्यांच्याकडून ऑर्डर केलेली आहे. नक्की जाऊन त्यांचा पेज चेकआउट करा. मी गणपतीला पण एक कॉटनची, मलमल कॉटनची साडी त्यांच्याकडून मागवलेली, ती पण खूप मस्त होती, ब्ल्यू कलरची. त्याच्यातच ही एकदम सॉफ्ट आहे, सो कम्फर्टेबलसुद्धा आहे, इझिली वेअर पण करू शकतात. जे नवीन ब्राईड्स आहेत त्यांना पण एकदम फटाफट फटाफट नेसता येईल तशी साडी आहे. चलो.
येस, आणि आता आम्ही निघतो आहोत स्वामींच्या दर्शनाला. होपफुली दर्शन खूप छान होईल आणि स्वामींचा आशीर्वाद आम्हाला मिळेल. जर पॉसिबल झालं तर तुम्हाला पण दर्शन देऊ आम्ही स्वामींचं, नाही झालं तर आम्ही तुमच्यावरचं आम्ही पण पाया पडून घेऊ.
<laughs> चला
सो चल. आणि ही बघा, ही बघा, क्या रे, ए, ए पकड लिया.
चलो नानू. सो हा नानूने जो ड्रेस वेअर केलेला आहे ना, तो तिला नेमिंग सेरेमनीला ज्यावेळेस आपण आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबर्सला म्हणजे बोलवलेलं, आपली सबस्क्रायबर्स जे फॅमिली मेंबर्स आहेत त्यांना बोलवलं, त्यांनी कोणीतरी हा ज्ञानाला ड्रेस दिला. तर ज्यांनी कोणी दिला नक्कीच कमेंट करून सांगा की आम्ही दिलेला आहे. खूप मोठा होता पण ते तिला आता परफेक्ट होतोय, मस्त होतोय.
येस, उभे राहा, चला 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 चला, चलो let's go.
है ना ज्ञाना, खूप सुंदर आहे.
Yes, आणि निघालेलं हे बघा, एक रात्रीला एवढं सगळं सामान आम्हाला फेरबदल करायला लागतो इकडे तिकडे. तिघांच्या 3 बॅग्स, तुमचे कपडे, सगळ्या गोष्टी. बाबू लावते लावते.
थांब थांब थांब, 2 मिनिटं 2 मिनिटं 2 मिनिटं. थांब जरा.
काय लाव. स्वामी समर्थ. छान छान. माझ्या पण लाव बाबू. तुला लावायचं का? का लाव. सो मंदिरात जाण्यासाठी दादा आम्हाला हेल्प करतात. गर्दी आहे की नाही माहीत नाही, पण आता मागच्या, अरे बापरे, हे डायरेक्ट मंदिरातच आलोय का आपण?
हा.
काय?
का करायला तुम्ही ब्लॉगर आहे? कोण आहे? कोण ब्लॉगर आहे? आमचे मित्र. नाही, मी कोणाला नाही नाही ह्याले कोण माझे. चला, झाला दर्शन.
हो हो, धन्यवाद.
येस, छान असं दर्शन करून दिलं दादा, धन्यवाद. स्वामी रूपी आम्हाला तुम्ही भेटलेत असे. आणि कालसुद्धा आम्हाला ते काका भेटलेले स्वामी रूपी, की आम्हाला नैवेद्याचं जेवायचं होतं, तर आम्हाला लगेच त्यांनी ते घडवून आणलं. आणि आज हे स्वामी रूपी दादा भेटलेत की त्यांनी दर्शन घडवून आणलं. खूप गर्दी होती ॲक्च्युली,
एकदम 5 मिनिटात.
ज्ञानाला घेऊन पॉसिबल नसतं झालं,
गर्दी पण आता पूर्ण आठवडा गर्दी आहे का आजच?
खूप खूप. नाही, सॅटर्डे संडे खूप गर्दी असते,
हा
जास्त गर्दी असते.
असतेच असतेच. जापान मधले लोक आले तिथं,
कुठे?
हा ना,
जापान मधले लोक आले.
हा का दर्शन करायला?
हा,
पण अनुभव आल्याशिवाय.
सो परत एकदा धन्यवाद दादा तुमचा आम्हाला.
या पाणी पिऊन या.
आणि आता निघालेलो आहोत समाधी मंदिरात. समाधी मंदिर पण आहे इकडे कुठे माहीत नाही पुढे. मी पहिल्यांदा चाललोय, एवढा वेळ आलो पण कधी गेलो नाही. सो समाधी मंदिर गावाच्या आतमध्ये आहे. गावाच्या आतमध्ये म्हणजे गावातच आहे तुमच्याला कर एकदम गावात,
गावात आहे. मी एकदा आलेली, खूप वर्ष झाली.
एकदम म्हणजे गाडी आतमध्ये गावात लावल्यासारखी फील झाले पूर्ण.
नाही, तुला बोलली ना, आपल्या आमच्या एरियासारखी एरिया आहे पूर्ण.
हो, यांच्या एरियासारखी एरिया. आणि हे बघ किती छान बांधलंय बघ फाल्गुनी.
आतमध्ये बांधायला घेतलंय का?
काय बनवतात काय माहिती, पण ते वेगळंच आहे काहीतरी. वीट नाही काय नाही, डायरेक्ट समोर बघ.
ಚಾಲು ಮಾಡ್ದ
ಹಾಂ ರೀ ಅಪ್ಪ, ನಾ ಸಾಲಿ ಕಲ್ತಿದ್ರಿ ಅಪ್ಪ.
ಇಲ್ಲ ಆರತಿ ನಿನ್ನ ತಲೆಗೆ ಮಲ್ಯಾಗ. ಮತ್ತೆ ಇವ್ರು ಮಾತಾಡಿದ ಅರ್ಥ.
पंचप्राणाचे नीराजन करुणे मोहमाया
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा आरती वाळो भावार्देव जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा आरती वाळो बाबा वाळो तुझ कर गौरा जय देव जय देव. जय देव जय देव जय शिव मल्हारी ओ राजा मल्हारी वारी दुर्जन वारी निंदा वारी जय देव जय देव. वारी निंदा वारी जय देव जय देव. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी.
तुम्ही पोथीत वगैरे वाचला असेल चोळप्पा बाळप्पा, हे चोळप्पा महाराजांचं घर. समोर जे आपल्याला मुखवटा दिसतो त्या मुखवट्याच्या खाली स्वामींची समाधी आहे. आज जेवढा गाभारा आहे तेवढाच एक खाली गुहा आहे. त्या उंबरठ्याच्या पलीकडे आपण उठताना जाताना तुम्हाला दाखवतो. त्याच्या खाली एक काळी फरशी आहे, समोर काळी फरशी आहे, त्याच्या खाली 4 पायऱ्या आहेत. वर जेवढा गाभारा आहे तेवढाच एक खाली गुहा आहे. त्या गुहेला ब्रह्मानंद गुहा म्हणतात. तर त्या गुहेमध्ये स्वामींची समाधी आहे. जेव्हा स्वामी पहिल्यांदा अक्कलकोटला आले होते ते या चोळप्पा महाराजांच्या घरी इथे येऊन 21 वर्ष स्वामींनी चोळप्पा महाराजांच्या घरी वास्तव्य केलं होतं. हे चोळप्पा महाराज तर त्यांच्या घरी 21 वर्ष वास्तव्य करून स्वामींनी चोळप्पा महाराजांना सांगितलं की चोळप्पा, तुझ्या घरी मी आता 21 वर्ष राहतोय, माझी जायची वेळ झाली तर मी निघतोय आता. तुला जर काय हवं असेल तर मागून घे, धन दौलत पैसा सोनं नाणं जमीन जायदाद तिष्ठे. तर चोळप्पा महाराजांनी कुठल्याही संपत्तीवर आशा न ठेवता स्वामींना सांगितलं की स्वामी जर आपल्याला काय द्यायचं असेल तुमची समाधी माझ्या घरी द्या. जसं गेले एक वर्ष माझ्याकडनं आपली सेवा झाली आहे तसंच माझ्या पुढच्या पिढीकडनंही आपली अखंड गुरुसेवा वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या झाली पाहिजे. तेव्हा सांगितल्यानंतर ना चैत्र शुद्ध त्रयोदशी 30 एप्रिल 1878 रोजी स्वामींनी हे चोळप्पा महाराजांचं घर काढून मंदिर बांधून घेतलं. हे जे काही दगडी तुम्हाला बांधकाम दिसतं संपूर्ण, हे त्यावेळेस स्वतः स्वामींनी बांधून घेतलेलं मंदिर. मंदिर बांधून घेऊन स्वामींनी इथे समाधी घेतली. समोर मुखवट्याच्या खाली समोर जो मुखवटा आहे तर त्याच्या खाली अजूनही प्रत्यक्ष पद्मासन अवस्थेमध्ये स्वामी खाली बसलेले आहेत. हे मूळ समाधीस्थान. बाकी गावोगावी गावात झालेले सगळे सांप्रदायिक मंदिर, हे मूळ स्थान. आणि आता आम्ही चोळप्पा महाराजांचे 5वे वंशज, आमची 5वी पिढी आता. 5 पिढ्यांपासून आपल्या परिवाराकडनं स्वामींची सेवा होत असते. तर स्वामींनी समाधी घ्यायच्या आधी सांगितलं की बाबा ह्या स्थानाचा कोणीही बाजार करायचा नाही. बाजार म्हणजे प्रचार, आजच्या भाषेत बोलणारा पोस्टर बॅनर ऍडव्हर्टायझिंग करत असतात. गावात यायच्या आधी स्वामींच्या अक्कलकोटमध्ये आपलं स्वागत आहे किंवा समाधी मठाकडे जाण्याचा मार्ग, आता प्रत्येक मंदिराचे काय काय दिलेलं असतं. तर तसं ह्या स्थान ह्या मठाचं तुम्हाला कुठेही दिसणार नाही. स्वामींनी सांगितलं की जो तो आपापल्या कर्माने इथपर्यंत आला पाहिजे, कुणीही त्याला इथपर्यंत घेऊन यायचं नाही. म्हणून ज्याचे कर्म शुद्ध होत नाही तोपर्यंत तो अक्कलकोटला आल्या आल्या पहिला माझ्या वडाच्या पारंब्याखाली बसून माझं नामस्मरण करेल, जप तप करून आपापल्या गावी निघून जातील. असे कित्येक वर्ष करतील. ज्या दिवशी त्यांचे कर्म शुद्ध होतील किंवा पाप नाहीसे होतील त्या दिवशी त्यांना ह्या माझ्या समाधी स्थानाचे दर्शन आणि इथलं महत्व त्यांना कळायला पाहिजे. म्हणून ह्या स्थानाचं 150 वर्षापासून कुठेही तुम्हाला उल्लेख दिसत नाही, पोस्टर नाही, बॅनर नाही, ऑनलाईन पोर्टलवर रजिस्ट्रेशन नाहीये, कुठल्याही पद्धतीचं कुठेही तुम्हाला मिळणार नाही. तर हे ह्या स्थानाचं वैशिष्ट्य. तर हे ह्या स्थानाचं वैशिष्ट्य.
सो केदारदादांनी आम्हाला एवढं छान, म्हणजे मी म्हणतो स्वामी आहेत कुठे ना कुठेतरी स्वामी आहेत, तर स्वामी रूपी केदारदादा भेटले आणि दोन्ही पण दर्शन एवढे छान झाले.
सुजल.
इवन आम्हाला पादुकांचं पूर्ण पूजन करायला मिळालं, सगळ्यात मेन म्हणजे. आणि मी तर पहिल्यांदा आलो आणि मला खरं सांगू, मला एवढं भरून आलेलं मी जेव्हा आतमध्ये गेलो तेव्हा की बस रे बस, मला कळतच नव्हतं की काय करू.
छान, एकदम मस्त आहे.
क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे, क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI, अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI.